नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राच्या 3 वाजता भूताटकीच्या गोष्टी या मालिकेच्या पहिल्या एपिसोडमध्ये. आज आपण जाणार आहोत मुंबईच्या रक्तात वाहणाऱ्या नसांवर, मुंबई लोकल ट्रेनमध्ये. पण एका विशिष्ट वेळी, रात्री 3 वाजता, जेव्हा संपूर्ण मुंबई झोपलेली असते, पण काही लोक सांगतात या ट्रेनमध्ये कोणीतरी अजूनही जागं असतं. ही कोणती साधी लोकल ट्रेन नाही. अनेक कर्मचाऱ्यांच्या मते ही मुंबईतील सर्वात रहस्यमय रात्रीची लोकल मानली जाते. सेंट्रल लाईन, कल्याण ते दादर, प्लॅटफॉर्म नंबर 1, लास्ट ट्रेन. आता आपल्याला मागे जावं लागेल ऑक्टोबर 1998मध्ये. मुंबई रेल्वेच्या इतिहासातली एक अजूनही न सुकलेली घटना. त्या रात्री 3 वाजून 17 मिनिटांनी कल्याण स्टेशनवरून एक लोकल सुटली होती. ती लोकल टाइम टेबलवर नव्हती, पण रुळांवर धावत होती. डोंबिवली स्टेशनच्या आसपास काहीतरी विचित्र लक्षात आलं. ट्रेन चालू होती, पण इंजिनमध्ये ड्रायव्हर नव्हता. कर्मचारी धावले, स्टेशन मास्तर आला, सिग्नल थांबवण्यात आले, ट्रेन तपासली गेली, बोग्या रिकाम्या होत्या. त्या काळात काही वृत्तपत्रांमध्ये असा उल्लेख होता की ट्रेनमध्ये एकच प्रवासी असल्याचं सांगितलं गेलं, पण प्रत्यक्ष तपासात कोणीच सापडलं नाही. फक्त एका सीटवर एक काळा पावसाळी कोट पडलेला होता, ओला आणि जड वास येणारा. अधिकाऱ्यांनी ही घटना टेक्निकल एरर म्हणून बंद केली. पण ही गोष्ट इथेच थांबली नाही. 2023मध्ये मुंबई पोलिसांकडे एक तक्रार नोंदवली गेली होती, जी RTI मधून समोर आली. एक night security guard platform number 1 वर ड्युटी करत होता. त्यानं सांगितलं, रात्री 3 वाजून 15 मिनिटांनी लास्ट ट्रेन आली. ड्रायव्हर कॅबिन रिकामी होती आणि एकट्या बोगीत एक स्त्री बसलेली होती, पांढऱ्या साडीत. मी तिला विचारलं, आपण कुठे जाताय? ती फक्त एवढंच म्हणाली, माझं घर हरवलंय, मला अजूनही 3 वाजता घरी जायचंय. मी मागे वळलो आणि तिच्या जागी फक्त ओले पावसाळी पानं पडलेली होती.
रेल्वे अधिकारी सांगतात, ही बोगी सेंट्रल लाईनवरील Diva Mumbra Creek परिसरात झालेल्या एका जुन्या अपघाताशी जोडली जाते. त्या भागात त्या काळात अनेक रात्रीचे अपघात नोंदले गेले होते. काही जुन्या नोंदी आणि कर्मचाऱ्यांच्या कथांमध्ये त्या अपघातात मरण पावलेल्या एका स्त्रीचा उल्लेख आढळतो. आणि काही लोकांमध्ये अशी कथा प्रचलित आहे की त्या घटनेशी जोडलेली एक स्त्री आजही 3 वाजता शोध घेत असल्यासारखी वाटते. रेल्वे प्रशासन म्हणतं, ही सगळी मानवी मनाची खेळी आहे, सायकोलॉजिकल परिणाम. पण जे लोक दररोज रात्री 3 वाजता या स्टेशनवर काम करतात, night guards, station masters, last train drivers, त्यांचं म्हणणं वेगळंच आहे. 3 वाजता मुंबई लोकल वेगळीच वाटते आणि काही प्रवाशांना ती वेळ फार अस्वस्थ करते. आज आपण कोणतं भूत पाहिलं नाही, पण एक प्रश्न उरतो, जर हे सगळं फक्त थकवा असेल तर मग सगळ्यांना एकाच वेळी असंच का वाटतं? तुम्ही कधी रात्री 3 वाजता मुंबई लोकलमध्ये प्रवास केलाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या एपिसोडमध्ये मुंबई पुणे एक्सप्रेसवे, जिथे रात्री 3 वाजता गाड्या चालतात पण ड्रायव्हर्स नसल्यासारखं वाटतं. तोपर्यंत रात्री 3 वाजता लोकलमध्ये एकटे प्रवास करू नका. नमस्कार.